नमस्कार मित्रांनो, मी काल पाहिलं मी नेकनूरला गेलतो, अजून काय वापस आलेलो नाही. तर रात्री मुक्काम तिकडे झाला, पाटोद्यामध्ये थांबलो होतो मी रात्री. अजून पहाटे चारला निघालो मी तिथून, पोहोचलो ना अजून चाळीस किलोमीटर आहे नगर, पस्तीस चाळीस किलोमीटर. तर सध्या गावाकडचे रस्ते नाही, गावाकडची हवा वगैरे मस्त निवांत, नॅचरल नैसर्गिक. तुम्ही बघू शकता कसं काय वातावरण आहे, रानं वगैरे सगळ्या गोष्टी इथं भारी वाटतं सकाळ सकाळ गावाकडं, माहिती आहे का. तर चला मित्रांनो, आता नगरला जायचं आहे. गेल्याच्या नंतर आंघोळ गाडी लावायची, आंघोळीला घरी जायचंय, डबा घ्यायचा, परत गाडी भरायला जायचं. भरपूर कामं राहते. छत्तीस किलोमीटर आहे अजून इथून नगर. तर दाखवतो मी तुम्हाला नगरच्या जवळजवळ गेल्याच्या नंतर. तर मित्रांनो, मी आलेलो आहे नगरला. नगर बायपासलाच अजून पोहोचलेलो नाही, पण जवळ आलोय, एक दहा बारा किलोमीटर आहे अजून. बघू शकता बायपास. रस्ता पाहिजे तर असा पाहिजे सगळीकडे जा, तरच गाडी चालवायला मजा आहे, नाही तर काय अवघड आहे. स्मूथ एकदम भारी रस्ता. मित्रांनो, फायनली मी घरी आलोय. आत्ता वाजलेत आठ साडेआठ वाजलेत. काल सकाळी गेलतो, आज सकाळी घरी आलोय. तर आमच्या गृहमंत्री तुम्ही बघू शकता. काय गृहमंत्री मग काय म्हणताय?
काय रात्री पण नाही आले तुम्ही, रात्रभर नाही आले म्हणजे.
काय करावं, काम तर करावंच लागतंय. तर चला आंघोळ वगैरे करू, बघू परत जायचंय.
जायचं.
तोंड वगैरे धुतलंय सध्या, चहा प्यायची, चहा वगैरे केलाय. हे बघा चहा, खारीचा डब्बा, गृहमंत्री गृहमंत्री.
गृहमंत्रीला मंत्रीला कामाला जायचंय, स्वयंपाक करायचा, अजून आवरलं नाही काही. होम मी नव्हती इथं, त्याच्यामुळं काम उरकलं नाही. आता आवरते पटापटा.
हां चला चल मित्र, चला तर मित्रांनो आपण चहा पिऊया, आंघोळ पाणी आंघोळ करू. मित्रांनो, मी डायरेक्ट चाललेलो आहे डेपोला. तुम्ही बघू शकता हा आहे रस्ता नगर पुणे हायवे. पुढे दिसतोय तो ब्रिज आहे, bypass, Nagar bypass, Solapur highway. हा बघ, हे लवकर जात असते असे. तर चला जाऊया, बघू गाडी कुठाली भरती, काय होतंय काय नाही. तर चला मित्रांनो, भेटूया डेपोला गेल्यावर. मित्रांनो, हा आहे आपला ब्लॅक घोडा रायडर. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. ब्लॅक घोडा, इट्स माय घोडा हॉर्स.
मित्रांनो, मी आलेलो डेपोच्या जवळजवळ. तुम्ही बघू शकता, हा समोर दिसतोय तो इंडियन ऑइल आणि त्या साईडला आहे B P C L Bharat petroleum. बघू शकता इंडियन ऑइल आणि टर्न मारला मी बी पी सी एल कडे. मित्रांनो, गाडी भरलेली आहे. गाडी दुसरी माझ्याकडे आज, अं, ती भरली अं, नेवासा. चाललोय नेवासाला गाडी भरून. अं, दुसरी गाडी आहे पण मी चाललोय ग- बदली मारायला नेवासाला चाललोय. आता आहे नगर पास करून पुढे आलोय, शेंडी बायपासला आहे, शेंडीलाच आहे म्हणायचं. तुम्ही बघू शकता ही गाडी दुसरी आहे. काल दुसरी होती, वरती बावला लटकत होता, आज बावला नाही आहे. बघू शकता दुसरी गाडी आहे. चाललोय नेवाशाला. तर बघू किती वाजेपर्यंत पोहोच होतोय आपण, किती वाजता पोहोच होतोय म्हणून. काय आज काय रविवार आहे, मला वाटलं सुट्टी असेल. रात्रभर दमलेलो, झोपलो नव्हतो, झोप पण आली ती, पण जाऊ दे म्हणलं चला सुट्टी मारण्यापेक्षा नाही का. तर चला मित्रांनो, जाऊया हळूहळू खाली करू आणि लवकर घरी जाणं होईल आज या हिशोबाने आपण येऊ माग. तर मित्रांनो बघू शकता हा पांढरीचा पूल. इथं म्हणायचे काय चोर येतं, लुटेरे येतं, मारून टाकते. घाण वास आला राव, कोणतरी धडकले वाटतं. काय चोर आहेत, लुटेरे येतं या ठिकाणी. रात्रीचं जात येत नव्हते कोणी, माहिती का. तर हाच आहे तो पांढरीचा पूल, एकदम डेंजर पूल आहे म्हणजे. तर मित्रांनो मी चाललेलो आहे घरी. आता आता वाजले सहा. आता डेपोवरून चाललोय घरी. बघू शकता अजून डेपोलाच आहे त्या गाड्या, या साईडला डेपो आणि हा रस्ता, हा आपला ब्लॅक घोडा. तर चला भेटूया घरी गेल्यावर.